काल झालेल्या डेमो मध्ये पोरांनी इतका भारी टायमिंग टाकलंय ना की आज वर्कआउट कमी आणि कुटाण्यात जास्त केलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. सकाळची सुरुवात एकदम शुभमय आणि चांगल्या प्रकारे झाली. मस्तपैकी सकाळी उठलं की सकाळी महत्वाचे कामं पूर्ण केले, अभ्यास केला आणि ग्राउंडवर एंट्री मारली. ग्राउंडवर आल्याला लगेच आपण आपल्या वॉर्मअपला आणि लुजनिंगला चालू केलं. 7-7:30 वाजत आले, पण तरी पण पोरांचा ग्राउंडवर यायचा पत्ता नव्हता. पोरं आले की लगेच आपण आपला वॉर्मअप उरकून घेतला आणि आपल्या वर्कआउटला चालू केलं. आजचा वर्कआउट आपल्याला 800 मीटरच्या 4 रेपिटेशन मारायचे होत्या. पण विषय असा झालाय की ग्राउंडची कंडिशन खूपच खराब असल्यामुळे 4च्या जागी 3च रेपिटेशन मारले आणि आपला आजचा वर्कआउट संपवला. कंडिशन खूपच खराब असल्यामुळे 800 मीटरचं टायमिंग खूपच म्हणजे 2:50च्या वर 2:55च्या पेसनं चालला होता. पण कशा बसे रेपिटेशन कंप्लीट केले आणि इकडे येऊन आपल्या एबीसी वर्कआउटला चालू केलं. काल पोरांनी इतका भारी टायमिंग टाकला होता की आज पोरं म्हणत होते वर्कआउटच करायला नको. सगळ्यांचा नुसता टाइमपास टाइमपास चालला होता. पण म्हणलं वर्कआउटला सुट्टी नाही भावांनो, वर्कआउट कंप्लीट करायचा म्हणजे करायचा. मस्तपैकी मग एबीसी वर्कआउटला चालू केले. क्लंचेस वगैरे, jumping crunches, normal crunches, cross crunches अशा प्रकारचा आजचा वर्कआउट पूर्ण केला मस्तपैकी. पण इकडे हनुमान भाऊने आज एक कुटाणाच केला होता. गोळा टाकताना भाऊने गोळा हातावर पाडून घेतला होता. इथं महाराष्ट्राचे प्रसिद्ध डॉक्टर हृदय तांदळे आणि अभि कांबळे, मिशन हनुमान का बोट बचाव. इथं बचाव नाही, इथं बोट सुजाव चाललं होतं. आणि डॉक्टरांनी आपली बुद्धी वापरून हनुमानचा प्रथम उपचार केला. तर प्रथम उपचार झाला, आजचा वर्कआउट झाला, आजचं सगळं झालं. आता म्हणलं घरी जाऊन आपला डाएट करावं. मस्तपैकी घरी गेल्यावर फ्रेश झालो, डाएट केला आणि सरळ लायब्ररीत येऊन बसलो. फ्रेश जाऊन आपण आपल्या अभ्यासाला चालू केलं. मस्तपैकी आजच्या ब्लॉगला इथंच देऊ आपण एंड. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो करून ठेवा.